श्री स्वामी समर्थ सर्वांना. उदया शुक्रवार पिठोरी अमावस्या आहे. उद्या आपल्याला सकाळीच आपल्या घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे आपलं एका रात्रीतून आपल्या आयुष्याचं सोनं होणार आहे. आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या आपल्या कामात येणारे सर्व अडथळे हे नष्ट होणार आहे. भाद्रपद महिन्यात येणारी अमावस्या खूप विशेष मानली जाते. याला पिठोरी अमावस्या असं देखील म्हणतात, जी यावर्षी 22 ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. पिठोरी अमावस्या बघा, अतिशय महत्त्वाची अमावस्या ही मानली जाते. आपण प्रत्येक अमावस्येला आपल्या पूर्वजांना स्मरून त्याचप्रमाणे इतर उपाय करत असतो. जर का आपल्याला प्रत्येक अमावस्येला हे उपाय करणं शक्य नसेल तर आपण आवर्जून श्रावण महिन्यात येणाऱ्या म्हणजेच पिठोरी अमावस्येला हा उपाय करायचा आहे. आता बघा, ही अमावस्या 2 दिवस आलेली आहे. शुक्रवारी देखील ही अमावस्या साजरी केली जाणार आहे आणि उदय तिथीनुसार ही अमावस्या शनिवारी देखील साजरी केली जाणार आहे. शनिवारी ही अमावस्या आल्यामुळे याला शनी अमावस्या म्हणून देखील ओळखले जाते. आणि आपल्याला पहा, जो उपाय करायचा आहे हा उपाय उद्या 22 ऑगस्टला शुक्रवारी सकाळी आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी बैलपोळा देखील साजरा करायचा आहे. त्याचप्रमाणे पिठोरी अमावस्येच्या दिवशी महिला आपल्या मुलांसाठी, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंदी आयुष्यासाठी उपवास करतात आणि देवी पार्वती आणि 64 योगिनींची पूजा करतात. पिठोरी अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी या पद्धतीने व्रत करत असते. तर हे व्रत आपल्याला शुक्रवारीच करायचं आहे आणि संध्याकाळी आपल्याला 64 योगिनींची पूजा करायची आहे. 64 योगिनींची पूजा कशी करायची, कधी करायची आणि कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघून त्या पद्धतीने तुम्ही ही पूजा करू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला काही उपाय करायचे आहेत. काही उपाय आपण उद्या शुक्रवारी संध्याकाळी करणार आहोत. त्याचप्रमाणे काही उपाय आपण शनिवारी करायचे आहेत. आता ज्यांना उद्या शुक्रवारी हा उपाय करणं शक्य नसेल, काही करून हा उपाय करायला जमलं नाही, त्यांनी शनिवारी सकाळी हा उपाय केला तरी चालणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. बघा, पिठोरी अमावस्येच्या दिवशी पूर्वजांना स्नान करणे, दान करणे आणि पिंडदान करणे खूप फायदेशीर मानतात आणि खूप महत्त्वाचं मानलं जातं.
भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 22 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी सुरू होईल आणि 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी संपेल. आणि अशा परिस्थितीत आपल्याला 22 ऑगस्ट रोजी पिठोरी अमावस्येचे व्रत हे ठेवायचे आहे. बघा, आपण प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांसाठी काही सेवा करत असतो. आपल्या पूर्वजांना त्यांना त्यांचा योग्य मार्ग मिळावा म्हणून काही उपाय देखील करत असतो. जर का आपल्याला काही करून आपल्या अडचणी कमी होत नसतील, आपले होत आलेले कामं आपले जर का होत नसतील, कामात यश मिळत नसेल, पैसा टिकत नसेल, घरात क्लश असेल, अशा कुठल्याही कारणांसाठी आपण हा उपाय करायचा आहे. कारण ज्यावेळेस आपल्याला पितृदोष लागलेले असतात, प्रखर पितृदोष असतात, त्यावेळेस आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात भरपूर अशा अडचणी, अडथळे येत असतात. आणि म्हणूनच आपण हे अडथळे येऊ नये म्हणून पिठोरी अमावस्येला हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. सर्वात अगोदर आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी सकाळी उठल्यावर अंघोळीच्या पाण्यात सर्वांनी थोडेसे काळे तीळ, थोडंसं जाड मीठ न विसरता टाकायचं आहे. काळ्या तिळामुळे आपले पितृदोष कमी होतात, मिठामुळे आपली शत्रुपीडा कमी होते. त्याचप्रमाणे आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही तुमच्या घरात असलेलं गोमतीर पाणी टाकलं तरी चालेल. आणि त्याचबरोबर आपल्याला एक कापूर कुचकरून टाकायचा आहे. यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं, आपलं शरीर पवित्र होतं, आपल्यात असलेल्या वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा निघून जातात आणि आपण ज्यावेळेस काही उपाय, काही सेवा करतो याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. त्यानंतर पिठोरी अमावस्येला आपल्या पूर्वजांचं स्मरण करण्याला देखील अतिशय महत्त्व आहे. पितरांसाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान या दिवशी केलं जातं. या दिवशी आपल्या पूर्वजांना स्मरून आपल्याला दीपदान, त्याचप्रमाणे गरजूंना, गरिबांना देखील आपल्याला अन्नदान करायचं आहे. पहा, या दिवशी 64 योगिनींचं चित्र लावून आपल्या घरात आपल्या मुलांसाठी ती पूजा करायची आहे. ती पूजा आपण सर्वांनी आवर्जून करायची आहे. आता सर्वात अगोदर अमावस्या तिथी आहे. अमावस्या तिथी ही वाईट नसते, तर ती एक शुभ देखील असते. या दिवशी आपण जर का काही आपल्या पूर्वजांसाठी सेवा केल्या तर याची 100% फळ आपल्याला मिळत असतात. आपले पितृदोष देखील यामुळे कमी होतात.
त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. जशी पौर्णिमा महत्त्वाची असते त्याचप्रमाणे अमावस्या तिथी देखील अतिशय महत्त्वाची मानली जाते. आपल्याला शुक्रवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यावर घराचा मुख्य उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. उठल्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. असं म्हणतात अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज आपल्या उंबरठ्यावर येऊन थांबलेले असतात आणि ते आपल्यासाठी काय करत आहेत, आपण त्यांच्यासाठी काय करत आहोत हे ते पाहत असतात. म्हणून उठल्यानंतर उंबरठ्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर घराचा मुख्य दरवाजा, उंबरठा आपल्याला थोडंसं पाण्यामध्ये हळद आणि गोमतीर टाकून त्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. अमावस्येच्या दिवशी सर्वांनीच, सर्व महिलांनी, महिलांना शक्य नसेल तर पुरुषांनी देखील उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करणं अगदी सोपं आहे. तुम्हाला एका वाटीत 1 ते 2 चमचे हळद घ्यायची आहे. यामध्ये थोडंसं गोमतीर पाणी, थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल, गुलाब पाणी असेल तर गुलाब पाणी टाकायचं आहे. एक कापराची वडी कुचकरून घ्यायची आहे आणि याची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे. तुमच्याकडे जर का गुलाब पाणी किंवा गोमतीर पाणी नसेल तर तुम्ही अगदी स्वच्छ शुद्ध पाणी, स्वच्छ पाणी टाकलं तरी चालेल आणि याची पेस्ट तुम्हाला पसरवून उंबरठ्यावर लावायची आहे. यानंतर तुम्हाला छान दोन्ही बाजूला तुम्हाला लक्ष्मीची पावलं काढायची आहे आणि उंबरठ्याला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फुल, धूप दीप दाखवून तुम्हाला उंबरठ्याची पूजा करायची आहे. आता यानंतर आपल्याला अतिशय महत्त्वाचा असा एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला पहा पिठोरी अमावस्येच्या दिवशी पिठाच्या गोळ्याला अतिशय महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी एक पिठाचा गोळ्याचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. यामध्ये मीठ घालायचं नाही, मीठ न घालता तुम्हाला घट्ट गोळा तयार करायचा आणि याचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. यामध्ये तुमच्याकडे जर का मोहरीचं तेल असेल तर तुम्ही आवर्जून मोहरीचंच तेल तुम्हाला घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल घातलं तरी चालेल. आणि जर का तुमच्याकडे मोहरीचं तेल, तिळाचं तेल दोन्हीही नसेल तर तुम्ही तुमच्या घरात असलेलं तेल घाला. यामध्ये थोडीशी तुम्हाला पिवळी मोहरी घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला असा हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावर तुम्हाला मधोमध ठेवायचा आहे आणि यामध्ये तुम्हाला 3 काळी मिरी, 2 कापराच्या वड्या टाकून हा दिवा तुम्हाला चौमुखी वात घालून चारही दिशांना वात येईल अशा पद्धतीने तुम्हाला चारही वाती तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत.
दिवा ठेवताना दिव्याच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवा किंवा एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दिव्याच्या दोन्हीही बाजूला, उजव्या आणि डाव्या दोन्हीही बाजूला थोडंसं कुंकू ओलं करून घेऊन स्वस्तिक काढायचं आहे. बघा, दोन्ही बाजूला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्या बाजूला दोन उभ्या रेषा द्या आणि तुम्हाला ह्या दिव्याची, या स्वस्तिकची देखील पूजा करून घ्यायची आहे. हा दिवा तुम्हाला सकाळीच प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या पूर्वजांना स्मरण करून तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. पहा, या पद्धतीने जर का तुम्ही अमावस्येच्या दिवशी तुमच्या पूर्वजांना स्मरण करून हा उपाय केला तर यामुळे आपले पितृदोष कमी होतात. आपल्याला 3 पिढ्यांचे पितृदोष लागत असतात आणि हे पितृदोष एका उपायाने संपत नाही, तर हळूहळू तुम्हाला हे उपाय प्रत्येक अमावस्येला करत जायचे आहे. जसे जसे तुम्ही उपाय करत जाताल तसा तसा तुम्हाला त्याचा रिझल्ट यायला चालू होईल. बघा, स्वामींच्या केंद्रात देखील हे उपाय सांगितले जातात आणि अत्यंत प्रभावी असे हे उपाय आहेत. आपण आवर्जून अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी हा उपाय करायचा आहे. त्यानंतर पहा, आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळ संध्याकाळ शक्य झाल्यास आपण घराच्या आपल्या उंबरठ्याच्या मेन दरवाजाच्या आपल्याला बाजूला आपण बाहेरून आतमध्ये येताना उजव्या बाजूला तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. संध्याकाळच्या टायमाला देखील तुम्ही हा दिवा लावू शकतात. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्या घराचा मुख्य उंबरठा सुशोभित करायचा आहे. जसा आपण अमावस्येला दरवाजा सुशोभित करू, दरवाजाला सजवू, त्याप्रमाणे आपल्याकडे माता लक्ष्मीचं आगमन होत असतं. त्याचप्रमाणे आपल्याला अमावस्येच्या दिवशी तुमच्याकडे जर का आंब्याचं झाड असेल तर तुम्हाला 7 किंवा 11 किंवा 9 आंब्याची पानं घ्यायची आहेत. ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि तुम्हाला ती एका दोऱ्यामध्ये ओवून त्यावर तुम्हाला हळदी कुंकू ओलं करून लावायचं आहे आणि असं हे आंब्याच्या पानांचं तोरण तुम्हाला मुख्य दरवाजावर लावायचं आहे. यामुळे कोणत्याही प्रकारची वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत नाही आणि आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक पॉझिटिव्ह राहण्यास मदत होतं. कुठल्याही प्रकारची वाईट बाधा देखील आपल्या घरात प्रवेश करत नाही. प्रत्येक अमावस्येला तुम्ही हे छोटे छोटे उपाय नक्की करत जा. त्याचप्रमाणे घरात तुम्हाला या दिवशी घरातील सर्व फरशी पुसून घ्यायची आहे. फरशी पुसताना पाण्यामध्ये चिमूटभर हळद, थोडंसं गोमतीर, जाड मीठ तुम्हाला न विसरता टाकायचं आहे आणि तुमच्या घरातील सर्व लादी या पाण्याने पुसून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे अमावस्या असल्यामुळे आपल्याला आपल्या घरात साठलेले सर्व जाळे जळमट हे काढून घ्यायचे आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्या देवघरातील देखील देवांना आपल्याला पंचामृताने स्नान घालायचं आहे. देवांना पंचामृताने स्नान घालून देव उजळायचे आहेत.
तर हे छोटे छोटे उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरात जर का खूप त्रास असेल, आपल्या घरात काही करून आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न राहत नसेल, आनंदी राहत नसेल, घराची भरभराटी होत नसेल, तर आपल्याला 3 अमावस्या सलग एक नारळ घ्यायचा आहे. पाण्याने भरलेला नारळ घ्या आणि हा नारळ आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून रात्री 7 वेळा उतरवून टाकायचा आहे. बघा, अमावस्या तिथी ही उद्या दुपारी लागत असल्यामुळे हा उपाय आपण शुक्रवारी संध्याकाळी करायचा आहे. एक नारळ घेऊन तो आपल्याला मुख्य दरवाजावरून 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि तो नारळ आपल्याला निर्मल्यात पाण्यात सोडून द्यायचा आहे. या उपायाने घराला जर काही दोष लागले असतील, नजर दोष झाले असतील, वास्तू दोष असतील, घरात काही क्लेश होत असतील तर हे निघून जाण्यास मदत होते.